अनेक व्हरायटींच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती व गणेशोत्सव मंडळासाठी एक ते सात फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती उपलब्ध. आकर्षक पेंटिंगमध्ये सहा इंचापासून दीड फुटापर्यंत शाडूच्या मूर्तीही उपलब्ध. होलसेल दरात रिटेल विक्री. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीही उपलब्ध. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार.
तासगावात एकाला जातीवाचक शिवीगाळ, मतकुणकीच्या एकावर गुन्हा दाखल. तू जर पोलीस ठाण्यात गेला तर तुला सोडणार नाही अशा शब्दात धमकी. तासगाव वासुंबे फाटा इथं एकाला जातीवाचक शिवीगाळ करून चाकूच्या धाकानं बघून घेण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी प्रदीप ओमान म्हस्के वय शेहेचाळीस राहणार जुळेवाडी तालुका तासगाव यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी अजित राजेंद्र पाटील राहणार मतकुणकी तालुका तासगाव असं गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचं नाव आहे. फिर्यादी प्रदीप हे त्यांचे सहकारी प्रवीण आपासे पाटील व मार्तंड विठ्ठल पवार दोघे राहणार मतकुणकी यांच्याबरोबर वासुंबे फाटा इथं रविवार दिनांक तीन रोजी सकाळी साडेदहा वाजता बोलत थांबले होते. त्यावेळी संशयित अजित हा तिथं आला. त्याने फिर्यादी प्रदीप यांच्या हाताला धरून मी तुला उसने दिलेल्या पैशाचे तीस हजार रुपये व्याज पाहिजे अशी मागणी केली. जातीवाचक शिवीगाळ करत तुला लई मस्ती आले का, तुला दिलेले पैसे परत देणार आहेस का नाही ते सांग असं म्हणून त्याने त्यांच्या खिशात ठेवलेला चाकू हातात घेऊन तुला सोडणार नाही, तुला बघून घेतो, मी आतापर्यंत कोणाला सोडलं नाही, तू जर पोलीस ठाण्यात गेला तर तुला सोडणार नाही अशी धमकी देऊन प्रदीप यांना जातीवाचक शिवीगाळ केली, त्यांचा अपमान केला असं फिर्याददारानं फिर्यादीत म्हटलंय. प्रवीण आप्पासू माने व मार्तंड विठ्ठल पवार यांनी आमचा स्वा वाद मिटवला. याबाबत प्रदीप यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दिली. विशेष प्रतिनिधी तासगाव सांगली.